जर का नसेल तर कमीत कमी कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी C C T V camera, close circuit कॅमेराद्वारे तो तुमच्या नाही का नजरेच्या टप्प्यात कायम राहील अशी व्यवस्था करणे, जेणेकरून समाजकंटकांकडून त्याच्यावरती नाही का अनधिकृत ताबा वगैरे जे आपण समजू शकतो की. आता ह्याच्यामध्ये काय आहे की एक लक्षात घ्या, आजचा विषय ॲक्च्युली हाच होता, पण सुरुवातीला काय झालं, जवळजवळ पाऊण तास मला हीच सकारात्मक गोष्ट बाहेर पडून देत नव्हती. त्यानंतर समजा चार्जिंग संपली, नेट पॅक संपलं, त्याच्यामुळं आता वायफायमध्ये आल्यानंतर चष्मा देखील बदललेला दिसत असेल तुम्हाला, तो छोटा होता, हा आता मोठा आहे. तर <clears throat> हेच विषय असणार होते की तुम्ही तुमच्या शक्तिपीठ जमीन अधिग्रहणाच्या विशेष कार्यालयाशी सल संलग्न आहात का, म्हणजे तुम्हाला ते ठिकाण माहिती आहे का, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर माहिती असेल तर प्रकल्प सादरीकरणाबद्दलची इत्यंभूत माहिती आहे का, म्हणजे गावातील कुठल्या गटात प्रवेश करतो आणि कुठून तो बाहेर पडतो, तर इथून तिथून कोणी चालून लोकांना सांगू शकेल का की बाबा ह्या गटातलं इथपर्यंत आणि या गटातलं इथपर्यंत, असं त्याच्या दोन्ही डाव्या उजव्या बाजू एक थोड्याफार फरकाने सांगू शकेल का की बाबा हा गट नाही आहे, हा गट नाही आहे, हा गट नाही आहे, हा गट नाही आहे आणि हे गट अशा अशा आठ दिशांपैकी अशा अंशामध्ये दुभागले किंवा छेदले जात आहेत किंवा भेदले जात आहेत. एक विषय तो, त्यासाठी प्रकल्प सादरीकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आता जर का सरकार सर्वांना उत्तम कॉम्पेन्सेशन देऊन ते करणार असेल तर आता ज्या गोष्टींचं कॉम्पेन्सेशन, कॉम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई, मावेजा वगैरे वगैरे वगैरे, तर ह्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीचं किती पट मिळतं काय, तो विषय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही अभ्यासला असेलच. तर आता महत्त्वाचं काय आहे की जमीन आहे तर त्या जमिनीचं संरक्षण करणं म्हणजे काय की मार्गिके सन्मुख असतील तर कोणी त्याच्यावरती ताबा वगैरे ठोकू नये म्हणून संरक्षक भिंत आणि तिथं सुरक्षा रक्षकाची नेमणूक जर असेल तर ठीक आहे, आता वेगळी करायची गरज नाही, एक छोट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे तुम्ही ती करू शकता. लक्षात आलं का? आता कारण का दुसरी गोष्ट काय, शेतजमीन असेल तर त्याच्यामध्ये जसं मागं सांगितलं मी की सागवान असेल, तुमचं चंदन असेल, द्राक्ष असेल, अजून काय इतर म्हणजे ज्या गोष्टींचं मूल्यांकन, डाळिंब असेल, आलं लक्षात.
तर ह्या गोष्टींचं आज आहेत. समजा त्या कागदपत्री नोंद व्हायच्या अगोदरच का अवचुकून काय घात झाला आणि आसमानी किंवा मानवनिर्मित संकटामुळे जर का त्या नष्ट पावल्या तर त्यांचं विमा संरक्षण आहे का? <clears throat> बरोबर आहे का? मग त्या विमा संरक्षित आहेत का हे बघायचं. आणि तिसरी गोष्ट, ह्या सर्व घटकांचं खाजगी संस्थेद्वारे, खाजगी सरकारमान्य संस्थेद्वारे, सरकारमान्य खाजगी संस्थेद्वारे कसंही विचार करा, तर ते तुमच्याकडं आहे का? मग का असावं? तर ज्यावेळेस तुम्हाला तुमचा जो काही मोबदला आहे तो नेमकं किती असणार आहे, काय असणार आहे, हे ह्या जगातलं कुणी सांगू शकणार नाही. त्या फक्त सरकारमान्य दिशानिर्देशित केलेल्या मूल्यांकन संस्थांशिवाय. लक्षात आलं का? <clears throat> विमा संरक्षण ज्यावेळेस करायला जाल त्यावेळेसही तुम्हाला ढोबळ अंदाज येईलच. इकडं सरकारमान्य संस्थांकडून ज्यावेळेस तुम्ही मूल्यांकन करून घेण्यासाठी जाल, त्यांना पाचारण कराल, तर त्यावेळेस देखील तुम्हाला ढोबळमानाने अंदाज येईलच. लक्षात आलं का? आणि ह्याची सगळी आकडेमोड जी आहे त्याच्यातून जो काही मिळणार आहे तर तो तुमचा असणार आहे सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई आदेश. मग आता ह्याच्यात तुमची तयारी किती आणि सरकारमध्ये किती स्तर आहेत तुम्हाला त्या नुकसान भरपाई आदेशापर्यंत पोचण्याचे, तर हा एकशे.